नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आज सोमवार आहे आणि सोमवार चे माझ्या बहिणीकडे सोळा सोमवाराचं व्रताचं उद्यापन आहे तिचं. तर सगळे जमलेले, तिच्या जावा, तिच्या पुतण्या, माझी लहान बहीण, मी, माझी आई. त्यानंतर मग ही बघा, ही माझी मोठी बहीण आहे जिच्या घरी कार्यक्रम आहे आणि आम्ही असे मस्त जमलो आहे.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आता इथे गर्दी तुम्ही बघू शकतात, सगळे आलेले आहेत आणि आम्ही आ- आहोत माझ्या बहिणीच्या घरी, तर मोठ्या बहिणीच्या घरी. तर ते- तिच्या आहे ना उद्या सोळा सोमवाराचं अ, उद्यापन आहे. तर आपण आहे ना सोळा सोमवाराचं व्रत कशासाठी करतो आणि त्याचं उद्यापनाला काय करावं लागतं, तर हे माहिती थोडक्यात देणार आहे. तर कोण देणार आहे? हां, निर्मला ताई. तर थोडक्यात माहिती द्या. तर आपण हे जे गहू सोळा वेळाला निवडतोय तर कशासाठी आणि अ, गुळ पण आहे.
नमस्कार. श्री शिवाय नमस्तुभ्यम. सोळा सोमवारचं व्रत हे आपल्या मनोकामने पूर्ण मनोकामना पूर्ण होण्यासाठी करतो. एखादी इच्छा असेल आणि ती होत नसेल, हे व्रत आहे कडक, म्हणजे सगळे नियम पाळले गेले पाहिजे. आणि जेव्हा सोळा सोमवार होतात पूर्ण, सतराव्या सोमवारी त्याचं उद्यापन करायचं असतं. सोळा पूर्ण झाल्यानंतर सतराव्या सोमवारला करायचं असतं. बिगर मिठाचं या सोळा सोमवारपर्यंत खायचं आणि सतराव्या सोमवारी लसूण आणि कांदा हे वर्ज्य करायचं. आणि तेव्हा मग सगळा स्वयंपाक वगैरे करून त्याचं सोळा जोडी म्हणजे सवाष्णी नवरा बायको असे सोळा जण बसवावे लागतात जेवायला, ते महत्त्वाचं आहे. त्यांना जेवण केलं, हां जेवण केलं पाहिजे त्यांनी. असं त्यांना शिव पार्वती म्हणून असं रूप येतं त्यांना. मग आपल्या यथाशक्तीप्रमाणे त्यांना दान दक्षिणा द्यायचं. वस्त्राचं महत्त्व आहे, परंतु सगळ्यांनाच हे शक्य होत नाही वस्त्र देणं, आभूषण देणं. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण द्यायचं असतं. आणि हे सोळा सवाष्ण्यांनी गहू जे आपण चुरम्याचा प्रसाद बनवतो हे सोळा वेळा निवडले गेले पाहिजे. त्याच्यामध्ये तुकडा, गव्हाचा तुकडा हा अजिबात राहायला नको, काळे गहू ते पण राहायला नको, सगळे अखंड गहू झाले पाहिजेत. एका सवाष्णीने सोळा वेळा निवडले पाहिजे ते गहू. त्यानंतर ते सोळा जणींनी किंवा पाच सवाष्णींनी मिळून गिरणीमध्ये टाकायचे आणि ते दळायचे, जाडसर दळायचे, जास्त बारीक दळायचे नाही. आणि मग ते काढल्यानंतर अडीच किलो गहू असल्यानंतर दोन लिटर गाईचं दूध लागतं आणि दोन लिट दोन किलो गूळ लागतो. दुधातच भिजवायचा असतो, कमी पडलं तरच पाण्याचा हात घ्यायचा, नाही तर घ्यायचा नाही, दुधातच भिजलं पाहिजे ते. आणि मग त्याचे गोळे करायचे. गाईच्या शेणाच्या गौऱ्या असतात त्या थापलेल्या नको, त्या रानशीन म्हणजे रानात वाळलेल्या रानशीन गौरी भेटते, पण ती गाईची पाहिजे शक्यतो.
रानशी गौरी, हां. हम्म. हां हां हां.
आणि ते रानशीन गौरीवरच ते गोळे भाजतात. आपल्याकडे खानदेशामध्ये रोडगे म्हणतात, रोडगे म्हणतात, ते रोडगे भाजायचे असतात, त्याला चांगलं तूप लावायचं असतं, गाईचंच तूप असतं पण ते.
अच्छा,
आणि विकतचं जर असलं तर गाईचं पाहिजे, आणि घरचं असलं तर त्याला मग सगळं म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या स्त्रियांच्या हात न लागलेला असं तूप पाहिजे, अशा वस्तू पाहिजे, शुद्ध तूप पाहिजे.
शुद्ध तूप पाहिजे.
आणि मग ते भाजल्यानंतर ते थंड झाल्यानंतर त्यांचा चुरा करायचा आणि त्यानंतर चुरा केल्यानंतर ते चुरा मिक्सरमधून काढायचा, बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये मग नंतर गूळ कालवायचा आणि त्याचे मग आपल्या म्हणजे आपल्याला जसे लागतात त्या आकाराचे लाडू बांधायचे.
अच्छा.
हा, आणि तो लाडू महत्वाचा असतो.
आणि म्हणजे तो प्रत्येकाला द्यायचा की फक्त घरातल्यांनीच खायचा किंवा सोळा जोड्या आहेत?
नाही नाही नाही, प्रत्येकाला द्यायचा, पण सर्वात प्रथम म्हणजे सोळा जोडींना सगळं काही दिलं पाहिजे.
अच्छा.
जेवणासोबत तुम्ही सगळं वाढायला पाहिजे, त्यांचे पाय धुवायचे, त्यांना हळदी कुंकू, सवासणी बाईला हळदी कुंकू लावायचा, माणसाला टिळा लावायचा, बाईला ओटी भरायची आणि नंतर मग त्यांच्या ताटाचे आणि त्या- त्यांचे स्वतः नवरा बायकोंचे पाया पडायचे आणि नंतर मग त्यांना सांगायचं की बा तुम्ही जेवण ग्रहण करा म्हणून.
अच्छा. अच्छा.
हो, पण त्यानंतर उठल्यानंतर पण त्यांचे पाया पडायचे असतात, त्यांना यथाशक्ती दक्षिणा द्यायची.
अच्छा. आणि ही जी तयारी ही आदल्या दिवशीच असते, म्हणजे आपण आज आता तयारी करतोय कारण उद्या आहे.
हो, गहू निवडायची तर आदल्या दिवशी करावी लागते तयारी.
आदल्या दिवशी दळू, आजच दळून आणायचं वगैरे?
नाही नाही, उद्या उद्या सकाळी दळायचं आणि उद्याच ती भाजायची पण.
आज नाही दळायचं, उद्याच दळायचं. अच्छा. अच्छा, म्हणजे आदल्या दिवशी दळायचे नाही.
नाही नाही, आदल्या दिवशी नाही दळायचं, फक्त निवड करून ठेवून द्यायची.
अच्छा. अच्छा. तर मैत्रिणींनो बघा, तुम्हाला कळेल की सोळा सोमवाराचं व्रत कसं करता आणि त्याचा फायदे पण काय आहे, म्हणजे आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे व्रत अ, आपण करतो. तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अ, ताई, अ, आपण सोळा सोमवाराचं व्रत करतो ना, मग त्या व्रतमध्ये काय सोहळं घालायचं किंवा काही अ, म्हणजे पूजेला कसं जायचं, पूजेच्या सामानात काय काय असतं?
जे ज्यांनी जे व्रत केलेलं आहे त्यांनी सो सोहळं नेसायला पाहिजे, सोहळ्याने पूजा करायची.
अच्छा.
सव्वा लिटर दुधाचं, गाईच्या दुधाचं सव्वा लिटर म्हणजे घरामध्ये ती पूजा असते, त्याचा अभिषेक होतो. ब्राह्मणा थ्रू करा किंवा स्वतः करा.
अच्छा. आणि आपण सोळा दिवस मंदिरात जातो, पूजा करतो, मग ती पूजेची पद्धत काय आहे, म्हणजे त्यात काय काय साहित्य लागतंच कंपल्सरी?
सोळा प्रकारचे जे फळ तिथं गेले पाहिजे.
म्हणजे दर सोमवारी सोळा पदार्थ.
सोळा सोमवारी पहिल्या पहिल्या सोमवारी जो फळ चढवलं ना ते सोळा सोमवारपर्यंत चढवायला पाहिजे.
हा हा हा. म्हणजे एक कोणतंही फळ ते सोळा सोमवार द्यायचं म्हणजे द्यायचंच.
हा, आणि सतराव्या सोमवारी पण तेच फळ आलं पाहिजे.
अच्छा, ओके.
हा,
आणि पूजा पूजा कशी असते, म्हणजे पूजेची पद्धत काय आहे? नॉर्मल आपला अभिषेक वगैरे करायचा?
नाही, अभिषेक तर करावा लागतोच, दुधाचा अभिषेक, सुंडी वगैरे जे काही असेल त्याच्याने कंटिन्यू त्याची खंड नाही पडलं पाहिजे त्या धारेमध्ये.
हां. अच्छा.
पाण्याचा पण अभिषेक असतो, दुधाचा पण अभिषेक असतो, दोन्ही.
अच्छा, दोघं हाताने ती पूजा.
हा, स्त्री घेते पाण्याचा अभिषेक घेते आणि पुरुष असतात ते दुधाचा करतात.
अच्छा. अच्छा, दर सोमवारी जोडीने ती पूजा करायची असते का?
नाही नाही, असं काही नाही.
नाही ना, शेवटच्या दिवशी फक्त.
हा, सतराव्या आणि पांढरं वस्त्र मात्र व्रतधारींनी पण नेसायचं असतं आणि दानमध्ये पण शक्यतो पांढरं द्यायचं, पण एकदम पांढरं पण नाही, त्याच्यामध्ये सवाष्णी असल्यामुळे त्याच्यामध्ये कलर रंगीत चालतं.
अच्छा, मग त्याच्यामध्ये अच्छा. बरं. थोडंफार हां कलर पाहिजे बा, पण पूर्ण पांढरंच नको अगदीच.
हा हा, पूर्ण पांढरं नको.
नको. बरं बरं, ठीक आहे, चालेल.
सुंदर अशी पूजा मांडली होती त्यांनी. त्यानंतर होम मांडला होता आणि इथे पूजा सुरुवात झालेली आहे. जवळजवळ दुपारी दोन वाजता पूजेचा सुरुवात झाली आणि संध्याकाळी पाच साडेपाच वाजले होते. तर छान अशी त्यांनी पिंड मांडली होती. ती पिंडची आयडिया पण खूप छान होती. त्यांनी असं स्टीलचं भांड आहे, त्याला कापूर जाळून आणि मग त्याला हे करून घेतलेलं होतं काळं, आणि मग त्या ते उलटं ठेवून आणि त्याला फुलमाळ लावली होती, एक पिंड तयार केली होती आणि सुंदर अशी पूजा मांडली होती. पूजा पण खूप सुंदर झाली. आणि संध्याकाळी मग सगळे पाहुणे येणार होते. तर पहिल्यांदा सोळा जोड्या जेवायला घालायच्या असतात ना, तर त्या सोळा जोड्यांमध्ये मी पण होते. तर आम्ही पहिले सगळ्यांनी आमचं जेवणं झाले, त्यानंतर मग बाकी इतर लोकं बसली. त्याआधी मग नैवेद्य दाखवला, जे पण आप घरात पदार्थ बनवतो त्याचा.
स्वाहा.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? सोळा सोमवारच्या व्रत तुम्हाला समजलं का, ते कसं करायचं ते? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. चला तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.